महाराष्ट्राला समृद्ध असा लोककला परंपरा आणि संस्कृतीचा वारसा लाभला आहे. मात्र या गोष्टी कुठेतरी मागे पडताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्राला लोककलावंतांची समृद्ध अशी परंपरा लाभली आहे. हीच लोककला टिकून राहावी म्हणून जालना शहरातील जेईएस महाविद्यालयात दहा दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न झालं. त्याचा समारोप रविवारी करण्यात आला. विद्यार्थ्यांनी केलेल्या अफलातून सादरीकरणाने जालनाकर अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. पाहुयात या कार्यक्रमाची एक झलक.
अ, नमस्कार, माझं नाव कृष्णा यशवंत सोनोने. ह्या दहा दिवसाच्या शिबिरात आम्हाला खूप आनंद झाला आणि आ- आम्हाला खूप प्रकाराचे लोककला म्हणजे लोककलाचे प्रकार शिकवले. त्यात आम्हाला अ, वाद्य शिकवले, ढोलकी, संबळ, अ, तुणतुणं, दिमडी हे विविध प्रकाराचे अ, आम्हाला वाद्य शिकवले आणि रामानंद उगले सरांनी आम्हाला अ, गीत शिकवलेत. अ, शाहिरी गीत शिकवले, शाहिरी गण शिकवलं, पोवाडा शिकवला, अ, भारूड शिकवला आणि इत्यादी प्रकाराचे अ, आम्हाला गीत शिकवले. आणि आम्हाला ह्या शिबिरात येऊन खूप अ, मज्जाही आली आणि खूप काही शिकायलाही भेटलं. खरं तर अ, आम्हाला कल्याण सरांनी अ, कलाकार कसं बनायचं म्हणजे कसा असावा कलाकार हे शिकवलं आणि अ, ह्या कलाकाराचा स्वभाव कसा असावा आणि माणूस म्हणून कसं जगावं हेही शिकवलं. आणि अ, आम्हाला ह्या पूर्ण शिबिरात खूप आनंद आला आणि अ, इथे सादर करूनही खूप अ, आनंद आला आणि अ, आम्हाला म्हणजे सगळ्यांचं प्रोत्साहन मिळालं याची खूप अ, अभिमान वाटतो.
नमस्कार, मी प्राचार्य गणेश अग्निहोत्री, जे एस महाविद्यालय जालना. इनफॅक्ट तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राची लोककला हा महाराष्ट्राचा प्राण आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची जान आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र शासनसुद्धा वेगळ्या पद्धतीने लोककला जागवण्यासाठी आणि लोककलेचा जागर घडवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्या प्रयत्नांमध्ये आमचं महाविद्यालय स्वतःचा खारीचा वाटा उचलत आहे. आम्ही आत्ताच आमचे लोककला विभागाचे प्रमुख डॉक्टर यशवंत सोनवणे सर आणि कल्याण उगले यांच्या कल्पनेतून एक लोककला प्रशिक्षणाचं आयोजन या ठिकाणी करावं, जसं समर कॅम्प होतात तसं हा समर कॅम्प का होऊ नये अशी एक संकल्पना उदयाला आली आणि त्यातून हे प्रशिक्षण घडलं. इनफॅक्ट दहा दिवसांमध्ये दिमडी वाजवायला शिकणं, दहा दिवसांमध्ये ढोलकी वाजवायला शिकणं, दहा दिवसांमध्ये तुणतुणं वाजवायला शिकणं, या सगळ्या संकल्पना खरोखरच खूप जड आहेत. मी तर भारूड गाताना काही मुलांना ऐकलं, त्याच्यानंतर तो मी स्तिमितच झालो की विंचू चावला हे एकनाथांचं गीत त्यांनी ज्या पद्धतीने तिथे गायलं आणि जे सादर केलं ते बघून मी स्वतःच अचंबित झालो आणि सुखावलो सुद्धा की पुढच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राची लोककला पुन्हा नुसती जिवंत राहणार नाही, तर त्याचा प्रसार आणि प्रचार जगभर होणार यात शंकाच नाही. इनफॅक्ट नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने लोककला प्रशिक्षणासाठी आणि लोककला शिक्षणासाठी जे स्पेशल क्रेडिट दिलं गेलेलं आहे, मला असं या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करायचं आहे सगळ्या मुलांना की उगाच डॉक्टर इंजिनिअरिंगच्या मागे लागू नका. यात सुद्धा स्वर्ग आहे, यात सुद्धा सुख आहे आणि यात सुद्धा संस्कृती आहे आणि यातही ज्ञान आहे, परंपरा आहे, याच्या मागे लागा.
Narayan Kale, news eighteen local, Jalna.